नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. rangmazavegla या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, कार्तिक आणि दीपा हे एकत्र असतात आणि कार्तिक हा दीपाचा हातामध्ये हात घेतो. दीपा म्हणते, किती ऑड वाटतंय ना हे सगळं. त्यावर पुन्हा म्हणते की नाही नाही, मला असं नाही म्हणायचं, मला हे सगळं हवं हवंसं वाटतंय, पण मला थोडी भीती वाटतीये. हे स्वप्न तर नाही ना, आणि हे स्वप्न तुटणार तरी नाही ना? त्यावर कार्तिक दीपाला म्हणत असतो, हे स्वप्न नाही आहे, हे सगळं सत्य आहे. तू एक काम कर, रिलॅक्स हो आणि डोळे बंद कर बघू. आणि असं म्हणून तो दीपाला डोळे बंद करायला लावतो. दीपा आता डोळे बंद करते तर इकडे दोन्ही मुलींचं सगळ्यांना लग्नाचं आमंत्रण द्यायला कॉल करत असतात. कार्तिकी ही गावाला गणेश मामाला फोन लावते आणि सांगते, तुला आई आणि डॅडाच्या लग्नाला यायचंय हं, असं म्हणत आता साक्षीला कॉल लावते. त्यावर दीपिका म्हणत असते, साक्षी मावशी 4 दिवसांनी आईचं लग्न आहे, तुला यायचं आहे हं. त्यावर साक्षी म्हणते, काय काय तयारी केली तुम्ही? दीपिका त्यावर म्हणते, काय तयारी करायची असते? त्यावर साक्षी म्हणते, अगं खूप काही असतं, मेहंदी असते, संगीत असतं. त्यावर दीपिका म्हणते, मग तू आजच्याच इकडे निघून ये बरं. त्यावर साक्षी म्हणते, ठीक आहे. तर इकडे आता दीपाने डोळे बंद केलेले असतात. कार्तिक हा म्हणत असतो, हे बघ, मी तुझ्यासाठी एक गिफ्ट आणलेलं आहे, पण तू डोळे न उघडता हे गिफ्ट काय आहे हे ओळखून दाखवायचं. दीपा म्हणते, अच्छा असं आहे का? आणि असं म्हटल्याबरोबर दीपा ही गिफ्टला हात लावायला निघते. कार्तिक म्हणतो, नाही, गिफ्टला हात लावायचा नाही, तू असंच ओळखायचं आहे. त्यावर दीपा म्हणते, मी असं कसं ओळखणार? त्यावर कार्तिक म्हणत असतो, मी तुला हिंट देतो, मग तू ओळखून दाखव. त्यावर दीपिका म्हणते, हो चालेल. त्यावर कार्तिक पहिला शब्द देतो कलर आणि लास्ट आहे वापस. त्यावर दीपा म्हणते, पैसा वापस, ही तर माझ्या आईंची ओळ आहे. दीपा आता डोळे उघडते आणि गिफ्ट ओपन करायला लागते तर त्यामध्ये दुसरं तिसरं काही नसून दीपाने लिहिलेलं पुस्तक असतं, rangmazavegla. आणि ही डायरी तिच्या जीवनावरती आधारित असते आणि तिने हे पुस्तक जेव्हा ती प्रेग्नेंट असते तेव्हा तिने हे लिहिलेलं असतं आणि शेवट लिहायचा बाकी असतो. त्यावर कार्तिक म्हणतो, आवडलं का तुला हे? त्यावर दीपाला आता सगळ्या जुन्या आठवणी ह्या ताज्या तवाण्या होतात आणि ती डायरीचा शेवट पाहत असते. त्यावर कार्तिक म्हणत असतो, ह्या पुस्तकाचा शेवट मी करणार आहे. त्यावर कार्तिक म्हणतो, पुस्तकाचा शेवट असा असणार आहे, दीपाने मोठ्या मनाने कार्तिकला माफ केलं आणि त्या चौघांची हॅपी फॅमिली झाली. आवडलं ना शेवट तुला दीपा? दीपाच्या डोळ्यामध्ये हे ऐकल्यानंतर पाणी येतं. त्यावर कार्तिक म्हणतो, केलंस ना तू मला माफ? दीपाच्या डोळ्यातील अश्रू कार्तिकला खूप काही सांगून जातात. तर इकडे श्वेताने लग्नासाठी खूप काही खरेदी केलेली असते. त्यावर तिला राधाई म्हणत असते, अगं किती शॉपिंग केली आहेस? त्यावर राधाई म्हणत असते, दीपाचं लग्न आहे, तिच्यासाठी पण एक साडी घ्यायची ना.
त्यावर श्वेता म्हणते, मी का तिच्यासाठी घेऊ? तिची सासू बसली आहे की ती घेईल ना, मला काय गरज पडली आहे? तुला माहीत आहे का मी असा मोठा डाव खेळलेले आहे, त्यामुळे आता मीच जिंकलेली आहे. राधाई त्यावर म्हणत असते, काय म्हणते श्वेता तू? त्यावर श्वेता सांगू लागते, मी मम्मांना आट टाकली होती की दीपाचं लग्न झाल्यावर दुसऱ्या दिवशी सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावर करायची आणि मम्मांनी तसं लिहून दिलेलं आहे आणि अर्धी प्रॉपर्टी ओंकारच्या नावावरती आणि अर्धी प्रॉपर्टी दीपिका आणि कार्तिकीच्या नावावरती. दीपाला यामधलं काही मिळणार नाही. आणि तुला माहीत आहे का, दीपिका आणि कार्तिकी लग्न होऊन सासरी गेल्यावरती सगळी प्रॉपर्टी ही माझ्याच नावावर होणार आहे आणि पूर्ण प्रॉपर्टीची मालकीन मीच होणार आहे. त्यामुळे दीपा पुन्हा एकदा माझ्या हाताखालची नोकरच म्हणून राहणार आहे. इथे आता श्वेताही तिचा कपटी प्लॅन राधाईला सांगत असते. इकडे आता कार्तिक हा दीपाचा हातामध्ये हात घेतो आणि तिला डान्स करण्यासाठी उभा करतो. त्यावेळेला दीपा म्हणत असते, कार्तिक कोणीतरी बघेल ना. त्यावर कार्तिक म्हणत असतो, आज इथे कोणी सुद्धा येणार नाहीये, कारण अख्खं रेस्टॉरंट मी विकत घेतलेलं आहे आजच्या दिवसासाठी. असं म्हटल्यावर दीपा ही लाजते आणि दोघं एकमेकांच्या जवळ येऊन छान असा डान्स करत असतात. दीपा ही कार्तिकच्या खूपच जवळ आलेली असते आणि त्यावेळेला कार्तिक म्हणतो, दीपा एक गोष्ट सांगू का तुला? त्यावर दीपा म्हणते, बोल की, मला खूप भूक लागलेली आहे. त्यावर दीपा हसायला लागते आणि कार्तिक म्हणतो, का ग तुला नाही का भूक लागली? आता असं म्हटल्यानंतर दोघेही खाली बसतात आणि दीपा ही मेनू कार्ड बघायला लागते. त्यावर कार्तिक म्हणतो, तू ठरव तुला काय घ्यायचं आहे ते आणि 2 मिनिटे इथे बस, मी तेवढ्यात आलोच. असं म्हणून कार्तिक हा तिथून निघून जातो आणि दीपा ही तिथलं मेनू कार्ड पाहत असते. तर इकडे दोन्ही मुली दीपासाठी लग्नासाठी ऑनलाईन ड्रेस बघत असतात आणि अश्विनीला म्हणत असतात, हे बघ आम्ही आईसाठी ऑनलाईन ड्रेस घेणार आहोत. त्यावर अश्विनी म्हणत असते, सगळं काही तुम्हीच करणार, मग ग्रँडमा आणि आई काय करणार? हे बघा, काही करायच्या अगोदर ग्रँडमाला विचारा. दीपा आता कार्तिकीला फोन करते आणि म्हणते, काय गं तुम्ही जेवलात का? त्यावर कार्तिकी म्हणते, नाही अजून आम्ही जेवलेलो नाही, आम्ही तुझ्यासाठी ऑनलाईन ड्रेस बघत आहोत. त्यावर दीपा म्हणते, अच्छा पण तुम्ही जेवून घ्या ना. त्यावर दीपा म्हणते, अश्विनी मावशी आहे का जवळ? त्यावर कार्तिकी म्हणते, अगं तू बाबांसोबत डेटवर गेलेली आहेस ना, मग असा फोन नसतो करायचा, तू बाबांकडे लक्ष दे. दीपा म्हणते, तुम्ही खूप आगाऊ झाला आहात हं. आणि आता दीपिका फोन घेते आणि म्हणते, आई हे खरंच आहे, असं डेटवर गेल्यानंतर फोन करायचा नसतो, तू ठेव बरं फोन. दीपा म्हणत असते, तुम्ही आगाऊपणा बंद करा आणि अश्विनी मावशीला फोन द्या. त्यावर दीपा अश्विनीला म्हणत असते, काय ग मुली त्रास नाहीत ना देत? त्यावर अश्विनी म्हणत असते, तू काही सुद्धा काळजी करू नकोस, मुली अजिबात सुद्धा त्रास देत नाहीयेत. तर आता दीपा ही फोन ठेवते आणि इकडे मॅनेजर येतो आणि दीपाला विचारत असतो, काही ऑर्डर झाली आहे का डिस्कस? दीपा म्हणते नाही अजून. त्यावर मॅनेजर तिथून निघून जातो. तेवढ्यातच तिथे कार्तिक येतो आणि कार्तिक दीपाला म्हणत असतो, काय ग दीपा, ठरवलोस का काय मागवायचं आहे ते? याच्यावरती दीपा म्हणते, अरे नाही कार्तिक. त्यावर कार्तिक म्हणतो, मला माहित होतं तू डिसाईड करू शकणार नाही काय मागवायचं आहे ते, म्हणून मी ऑलरेडी आतमध्ये जाऊन ऑर्डर देऊनही आलो. त्यावर दीपा म्हणते, काय ऑर्डरही देऊन आलास? तितक्यातच तेथे वेटर येतो आणि ऑर्डरमध्ये पिठलं भाकरी बघून दीपा ही खूप खुश झालेली असते आणि म्हणते, यांच्या इथे पिठलं भाकरी सुद्धा भेटते का? त्यावर वेटर म्हणत असतो, नाही नाही, आमच्या रेस्टॉरंटमध्ये पिठलं भाकरी भेटत नाही, स्वतः साहेबांनी हाताने हे बनवलेलं आहे. त्यावर दीपा मात्र खूप खुश होते आणि म्हणते, कार्तिक तू बनवले आहेस आणि काय गरज होती याची, कशाला एवढा त्रास घेतला, मी काहीतरी वेगळं खाल्लं असतं ना. त्यावर कार्तिक म्हणत असतो, दीपा आपण आज डेटवरती आलेलो आहे आणि तुला जे काही आवडेल त्याची खास करण्याची जबाबदारी ही माझी आहे आणि मी एवढं खास काही नाही केलेलं, पिठलं भाकरीच केलेलं आहे मी आणि तुझ्यासाठी मी काहीही करू शकतो आणि आ कर बरं, मी तुला आता स्वतः भरवणार आहे. आणि असं म्हणत आता कार्तिक हा दीपाला भरवत असतो. त्यावर दीपा ही लाजत असते आणि म्हणते, अरे कार्तिक तो वेटर पाहतोय. त्यावर कार्तिक म्हणतो, पाहू देत की मी माझ्या बायकोला डेटवर आणला आहे आणि तिला भरवतोय, तू कशाला विचार करतेस? आणि असं म्हणत कार्तिक आता दीपाला पिठलं भाकरी भरवत असतो. दीपा म्हणते, खूप छान झाले आहे. त्यावर कार्तिक म्हणतो, अगं तू शिकवलं आहेस ना मला. आता कार्तिक आणि दीपाला ही जुन्या आठवणी पुन्हा एकदा ताज्याच होतात. दीपा म्हणते, कार्तिक अजून तुझ्या लक्षात आहे मी तुला पिठलं आणि भाकरी शिकवली आहे ते? कार्तिक म्हणतो, हो, आपल्या अशा प्रेमाच्या माणसांची ही गोष्ट विसरता येते का? कार्तिक असा म्हणत असतो आणि तो दीपाकडे एकटक बघत असतो आणि दीपा हे सगळं सुख आपल्या डोळ्यांमध्ये साठवून घेत असते. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, आयशाचा इथे प्लॅन चालू असतो इनामदारांच्या घरामध्ये घुसून कार्तिक आणि दीपाचं लग्न मोडायचं. आयशाने हे म्हातारेबाईचा वेश घेतलेला असतो आणि आयशा सांगत असते, प्लॅन सेट झाला आहे आणि आता मी इनामदारांच्या घरामध्ये जाणार आहे. असं म्हणत आता आयशा ही तिच्या माणसाला सौंदर्याकडे पाठवते. आयशाचा माणूस म्हणतो, तुम्हाला लग्न कार्यासाठी तुमच्या घरामध्ये बाई हवी आहे ना, त्यावर सौंदर्या म्हणते, हो, पण ती अजून आलीच नाही. तेवढ्यातच आयेशाची एंट्री होती आणि सौंदर्या ही संशयाने आयेशाकडे पाहत असते. इकडे कार्तिक हा दीपाला भेटायला आलेला असतो आणि तो दीपाला म्हणत असतो, मला तुझ्यापासून अजिबात दूर राहायचं नाहीये, मला कायम तुझ्यासोबत राहायचं आहे आणि तुझा सहवास अनुभवायचा आहे. आता मला तुझ्याबरोबर कोणताही दुरावा ठेवायचा नाहीये. असं म्हटल्यावर तो दीपाच्या नजरेमध्ये नजर घालतो आणि दीपाच्या डोळ्यामध्ये पाणी येतं आणि दोघं जण एकमेकांकडे प्रेमाने पाहत असतात. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.